पत्र वाचून नंदाच्या मनात विचारांचे काहूर माजले. देवदत्ताबरोबर चंदनगडला जावे की न जावे? वसूला सांगून जाणे तर अगदी अशक्य. ही गोष्ट तिच्यापाशी काढली तर ती डोक्यात राख घालून घेईल. पण देवदत्ताशी मोकळेपणाने बोलल्याखेरीज वसूच्या संसाराचे चिखलात रुतून बसलेले चाक वर निघणे शक्य नाही. ही संधी अनायसे आली आहे, तिचा फायदा आपण घेतला पाहिजे, असे तिने शेवटी मनाशी ठरविले. मात्र दुसऱ्या दिवशी चंदनगडला जाण्याकरिता गाडीत बसल्यावर पुन्हा तिच्या मनातली रस्सीखेच सुरू झाली. देवदत्ताच्या स्वैर वर्तनाचे आणि बेमाप मनोवृत्तीचे वर्णन वसूच्या तोंडून आपण ऐकले आहे. साप सुंदर दिसतो म्हणून त्याला कोणी कवटाळील का? देवदत्ताबरोबर आपण एकटीने चंदनगडावर जाणे सुरक्षितपणाचे आहे का? अनेक मुसळे तिच्या मनात सारखी टोचत राहिली. लाईव्ह डेंजरसली हा स्वाक्षरीच्या वहीतला नेहरूंचा संदेश तिला आठवला. पण लगेच तिच्या मनात आले, डोंगराप्रमाणे संदेशही दुरूनच साजरे दिसतात. ती काहीच बोलली नाही. असे पाहून देवदत्ताने प्रश्न केला, आज मौनव्रताचा दिवस आहे वाटतं? नंदाने होकारार्थी मान हलवली. देवदत्त मोठ्याने हसत उद्गारला, तुम्ही उत्तरसुद्धा मौनानंच दिलं. आता मात्र नंदाला हसू आवरेना. ती उत्तरली, ऐकायला आले मी आज, बोलायला नाही. देवदत्त क्षणभर थांबून म्हणाला, ऐकणाऱ्याचे दोन वर्ग असतात, कानांनी ऐकणारांचा नि काळजानं ऐकणारांचा. तुम्ही कुठल्या वर्गात मोडता? नंदा चटकन म्हणाली, ते तुम्ही आधीच ठरवलंय. त्याशिवाय का तुम्ही मला इतक्या अगत्यानं बोलावलं असतं? गडावर नंदाला घेऊन देवदत्त आपल्या बंगल्यावर गेला. बंगला सुस्थितीत ठेवला होता. त्याची देखभाल करणारे नोकर चाकरही तिथे होते. देवदत्त अधूनमधून एखाद दिवस या बंगल्यात काढतो हे त्याच्याकडूनच तिला कळले. चहा घेऊन दोघेही गड पाहायला बाहेर पडले. अनेक जुने अवशेष पाहता पाहता दोघेही पूर्वेकडल्या दरवाजापाशी आले. तिथून खाली हिरव्या रंगाच्या विविध छटांनी नटलेल्या वृक्षवेलींचा समुद्र पसरला होता. त्या समुद्रातून दीपस्तंभाप्रमाणे अर्धवट डोके वर काढणारा एक कळस दिसत होता. तो कसला आहे म्हणून नंदाने विचारले तेव्हा देवदत्त म्हणाला, तो आहे व्याघ्रेश्वराचं देऊळ. वाघाचा उपद्रव होऊ नये म्हणून भोवतालच्या खेड्यातले लोक त्याला नवस बोलतात. फिरता फिरता देवदत्त पश्चिमेकडल्या घार कड्याकडे आला. सूर्यास्ताला अजून बराच वेळ होता आणि थंड हवेमुळे ऊन बिलकुल जाणवत नव्हते. घारकडा हा त्या गडाचा सर्वात उंच असा कडा होता. तो लांब, रुंद, काळाकुट्ट कडा हत्तीच्या सुळ्याप्रमाणे डोंगरातून बाहेर आल्यासारखा दिसत होता. त्या कड्यावर उभी राहून नंदा दोन्ही बाजूंना पाहू लागली. एखाद्या निद्रित राक्षसीप्रमाणे आ वासून पडलेली समोरची खोली, भयान दरी पाहून तिचे अंग शहारले. देवदत्ताच्या वडिलांनी याच दरीत उडी टाकून आत्महत्या केल्याची कथा तिला आठवली.
तिने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या मुद्रेवर कसलीच चलबिचल दिसत नव्हती. जणू समोर पसरलेल्या सृष्टीसौंदर्याच्या सागरावर त्याची दृष्टी एखाद्या नौकेसारखी तरंगत होती. त्या सागराची भीषणता तिला सर्वस्वी अपरिचित होती. दोघे मागे येऊन एका खडकावर बसली. काही क्षण दोघेही गप्प होती. आपल्या अंतरंगात बुडून गेली होती. मध्यरात्रीच्या शांत वातावरणाचा भंग करणाऱ्या पक्ष्याच्या चीत्काराप्रमाणे देवदत्ताने एकदम तिला प्रश्न केला, तुम्ही माझ्यावर रागावला आहात? नंदाने नकारार्थी मान हलवली. देवदत्त हसला, टाचणीने फुगा फोडून आनंदणाऱ्या खोडकर मुलासारखा. मग तो म्हणाला, वसूनं तुम्हाला सांगितलेलं सारं खरं आहे. आईचा खून करायला मी निघालो होतो हे सत्य आहे. दारूचा प्याला हा माझा जिगरदोस्त आहे हे खरं आहे. अगदी परवा परवापर्यंत तरी तो तसा होता. पण मी असा वेड्यासारखा वाहत का गेलो हे वसूनं कधी एका शब्दानं तरी मला विचारलं का? सुखदुःखांची भागीदारी म्हणून ती माझ्या आयुष्यात आली. पण जगाच्या बाजारात विकत मिळणारी सारी सुखं हवी होती तिला. पण ज्याच्यामुळं ती तिला मिळाली. देवदत्त एका खोल खोल गर्तेत गाडला गेला होता. तिथून त्याला वर काढण्यासाठी ती नुसती वाकली असती, तिनं आपला हात पुढं केला असता, निदान त्या नरकात त्याच्या डोळ्यातली चार टिपं त्याच्यावर पडली असती तर? सुस्कारा सोडून तो पुढे म्हणाला, मी कुणापाशी जन्म मागितला नव्हता, पण तो मला मिळाला. मला व्यसनी व्हायचं नव्हतं, पण मी वाहत गेलो. वसूबरोबर मला सुखानं संसार करायचा होता, पण. चारी दिशांना दूरदूर पसरलेल्या निर्विकार आकाशाकडे टक लावून पाहत तो उद्गारला, असं झालं असतं तर? जर आणि तर ही दैवाच्या रथांची चक्रं आहेत. माझ्यासारखी माणसं त्या चाकांना बांधलेली असतात. धुळीतून खाचखळग्यातून फरफटत जाणं एवढंच त्यांच्या ललाटी लिहिलेलं असतं. तो एकदम थांबला, वळवाच्या पावसासारखा. त्याने तसेच बोलत राहावे आणि त्याची सारी कहाणी ऐकल्यावर मग आपण बोलावे म्हणून नंदा स्तब्ध राहिली. पण पृष्ठभागावर आलेल्या देवमाशाने पुन्हा समुद्रात खोल बुडी मारावी तसा तो कुठल्यातरी जुन्या दुःखद आठवणीत नाहीसा झाला. जणू नंदा, वसू, घारकडा, चंदनगड हे सारं एक स्वप्न होतं आणि त्या स्वप्नातून तो जागा होऊन पाहत होता. तो काहीच बोलत नाही असे पाहून नंदाने आपुलकीने ओथंबलेल्या स्वराने प्रश्न केला, पण तुमच्यासारख्यानं हे व्यसन स्वतःला कसं जडू दिलं? देवदत्ताच्या मुद्रेवर कोमेजू लागलेल्या फुलासारखे उदास स्मित उगवले आणि ते मावळले. तो थंडपणाने म्हणाला, वसूनं मला हा प्रश्न विचारला असता तर? लगेच तो मोठ्याने हसत उद्गारला, जर आणि तर. मनुष्य हा किती आषाढभूत प्राणी आहे हे सिद्ध करण्यापलीकडे या शब्दाचा काही उपयोग नाही. ते जाऊ दे. दारूचं व्यसन मला कसं लागलं हे मी तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही माझ्यावर. मद्याचा पहिला पेला माझ्या हातात कुणी दिला असेल? तुम्ही विदुषी आहात. गडकऱ्यांचं नाटक वाचलं आहे ना तुम्ही?
कुणीतरी व्यसनी मित्रानं. देवदत्त बिकट हास्य करीत उद्गारला, चूक, साफ चूक. प्रत्यक्ष जन्म देणाऱ्या आईनं. आईनं? उंच कड्यावरून खाली लोटल्या जाणाऱ्या माणसासारखा नंदाच्या तोंडावरून कातर उद्गार निघाला. सख्ख्या आईनं? नकळत तिच्या तोंडून शब्द गेले. होकारार्थी मान हलवीत देवदत्त म्हणाला, सख्ख्या आईनं ज्याच्या हातात हा दारूचा प्याला दिला तो पोरगा केवळ 10 वर्षांचा होता. जखमी पाडसाकडे हरणीने पाहावे तसे नंदाने देवदत्ताकडे एक दृष्टिक्षेप केला. लगेच तिने आपले तोंड झाकून घेतले. कोणीतरी आपल्याला पोत्यात घालून त्याचे तोंड घट्ट शिवत आहे आणि समुद्रात सोडलेले हे पोते हळूहळू खाली जात आहे असा तिला भास झाला. सत्याचे हे दर्शन किती अमंगळ, किती भयप्रद होते. नकळत तिच्या कंठातून एक खुंदका बाहेर पडला. ती सुन्न होऊन बसली. मान वर करून देवदत्ताकडे पाहण्याचा धीर काही केल्या तिला होईना. जणू काही तिच्या हातूनच तो घोर अपराध घडला होता. तिला सारखे वाटत होते, देवदत्ताच्या तोंडून आपण जे ऐकलं तेच एक भयंकर स्वप्न ठरेल तर किती बरं होईल. पण ते स्वप्न नाही याची क्षणाक्षणाला तिला जाणीव होत होती. घार कड्यावरून येणारा वारा अधिक थंडगार वाटू लागला होता. उन्हं मलूल झाल्यासारखी भासत होती. जणू काही नंदाच्या दुःखी मनाचे सृष्टीच्या आरशात पडलेले ते प्रतिबिंब होते. 10 वर्षांच्या पोटच्या पोराला सख्खी आई दारूचे व्यसन लावते, हे शक्य आहे का? छे! नंदाला माईची आठवण झाली. लहानपणी माईने रागाच्या भरात आपल्या अंगाला हात लावला तरी नंतर माझा मेलीचा रागच मोठा वाईट असे ती दिवसभर घोकत राही. शेखर गेल्यापासून आपण अगदी वेड्यासारखे वागत होतो. पण माईला एकच चिंता होती, नंदा पहिल्यासारखी कधी हसायला खेळायला लागेल? आईचे मन हे असे अमृतात न्हाऊन आलेले असते. पण देवदत्ताचा अनुभव? बनावट कथा रचून आपल्या दुर्वर्तनाचा दोष तो आईवर लादीत असेल का? धुळीच्या वादळात सापडलेले पान भिरभिरत कुठेतरी जावे तशी नंदाच्या मनाची स्थिती झाली. ती काहीच बोलत नाही असे पाहून देवदत्ताने आवेगाने प्रश्न केला, माझी कर्मकथा तुम्हाला खरी वाटत नाही? तरीही नंदा काही बोलली नाही. देवदत्त ताडकन उठला आणि म्हणाला, जगातल्या एका माणसाचा तरी विश्वास हवाय मला. त्याशिवाय जगणं बोला अशा घुम्या राहू नका. त्याचा आवाज अधिक घोगरा होत असल्याची जाणीव नंदाच्या कानांना झाली. पण तिच्या तोंडून शब्द बाहेर फुटेना. समोर उभ्या असलेल्या देवदत्ताची पावले एकदम दिसेनाशी झाली. भयभीत दृष्टीने तिने वर पाहिले. तो कड्याच्या टोकाकडे चालला होता. धीम्या पावलांनी, रुबाबात, सिंहासनावर बसायला निघालेल्या राजपुत्रासारखा.
सारे बळ एकवटून ती त्याच्याकडे धावली आणि त्याचा हात घट्ट धरून ती म्हणाली, काय आरंभलंय हे तुम्ही? तो शांतपणाने उत्तरला, सत्य भिन्न नसतं हे सिद्ध करून दाखवणार आहे मी तुला. त्या व्यग्र आणि व्याकुळ मनस्थितीतही त्याने पहिल्यांदाच आपल्याला उद्देशून तुला हा शब्द वापरला हे तिच्या लक्षात आल्यावाचून राहिले नाही. काळोखात पायात रुतलेल्या काट्याने विव्हळ झालेल्या स्थितीतही आभाळात लुकलुकणाऱ्या चांदणीचा दिलासा मिळावा तसा त्या आपुलकीच्या शब्दाचा तिच्या मनावर परिणाम झाला. त्याचा हात अधिकच घट्ट धरीत ती म्हणाली, काय करणार आहात तुम्ही? तिचा हात झिडकारण्याचा प्रयत्न करीत तो उद्गारला, सरळ खाली उडी टाकणार. मग बसेल विश्वास माझ्या बोलण्यावर. दोन्ही हातांनी त्याचा हात घट्ट धरीत नंदा निग्रहाने म्हणाली, असलं भलतंसलतं बोलू नका. तिने त्याच्याकडे पाहिले. त्याचा चेहरा उग्र झाला होता. नजर कुठेतरी शून्यात लागली होती. एखाद्या वेड्यासारखा तो ओरडला, सोड मुकाट्यानं माझा हात सोड. नाहीतर माझ्याबरोबर या खालच्या दरीत तुझ्या चिंधड्या चिंधड्या होतील. बोलता बोलता तो नंदाकडे रोखून पाहू लागला. त्याच्या नजरेत निखारे फुलले होते. नंदाचे हात कापू लागले. त्याचे तळवे घामेजले. पण तिने ओठ घट्ट दाबून धरले. राखेत लपलेला अग्नी स्फुल्लिंग फुलावा तसा आता तिच्या मुद्रेवर करारीपणा दिसू लागला. तिच्या हातांना जोराचा हिसडा देत देवदत्त म्हणाला, सोडणार नाहीस तू मला? ती निश्चयी स्वराने उत्तरली, नाही, नाही. मग आवंढा गिळून मृदू स्वराने ती म्हणाली, मीही येणार आहे तुमच्याबरोबर. कुठं? त्या दरीत. हवं तर स्वर्गातसुद्धा. स्वर्गात देवदत्ताला जागा नाही. त्याच्याबरोबर ज्याला यायचं असेल त्याला नरकातच. नंदा उत्तरली, तिथंही मी येईन, पण तुमचा हात सोडणार नाही.